हिरव जग या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण अक्झोरा या झाडाबद्दल माहिती घेणार आहोत. अक्झोरा हे आशियातील उष्णकटिबंधातील फुलांचे झुडूप आहे. ही सदाहरित वनस्पती सर्वात विलक्षण कुटुंबातील आहे. बहुतेकदा या फुलाला जंगलाची ज्योत देखील म्हणतात. खोली संस्कृती म्हणून इकोरा एक मीटर उंचीवर पोचण्यास सक्षम आहे, परंतु सामान्य आकाराने लहान आहे. या झुडपाला आयताकृती, चमकदार, लिंबूवर्गीय पाने असतात. त्याची गोलाकार किंवा छत्रीयुक्त फुलणे देठाच्या टोकाला दिसतात. विविधतेनुसार त्याच्यात पांढरे, गुलाबी, लाल, पिवळे रंग असू शकतात. नारंगी छटा देखील आहेत. अनुकूल परिस्थितीत अक्झोरा संपूर्ण उबदार हंगामात त्यांच्या फुलांना आनंदित करण्यास सक्षम आहे. वसंत ऋतू ते शरद ऋतूपर्यंत. भारतात अक्झोरा ही वनस्पती औषधी वनस्पती म्हणून वापरली जाते. त्यामुळे तापावर औषध आणि अतिसार प्रतिबंधक म्हणून वापरली जातात. त्याची पाने अँटीसेप्टिक म्हणून काम करू शकतात. घरगुती लागवडीसाठी या फुलांचे दोन प्रकार सर्वात योग्य आहेत. चमकदार लाल जिवानीन अक्झोरा नाव असून हे नंतरचे आहे. हे लाल फुलांनी ओळख ओळखले जाते. अक्झोरा पोटोलिक्स आहे आणि त्याऐवजी तेजस्वी परंतु पसरलेल्या किरणांना प्राधान्य देते, जेणेकरून शरद ऋतूतील आणि हिवाळ्यात फ्लॉवरला प्रकाशात कमतरतेचा त्रास होत नाही. दक्षिणेकडील खिडक्यांवर भांडे ठेवणे चांगले. ज्या भागात वर्षभर पुरेसा सनी दिवस असतात त्या ठिकाणी माफक प्रमाणात प्रकाश असलेली पूर्व किंवा पश्चिम खिडकी रोपासाठी योग्य आहे. तुम्ही अतिरिक्त प्रकाश योजना वापरू शकता. तुम्हाला अक्झोरा हलवण्याची आणि भांडी फिरवण्याची गरज नाही. अचानक देखावा बदलणे फुलांसाठी तणावपूर्ण असेल. उष्णकटिबंधीय सौंदर्य उबदारपणा प्राधान्य देते. उन्हाळ्यात ती सुमारे वीस अंश तापमान समाधानी असेल. हिवाळ्यात बारा पंधरापर्यंत कमी केला जाऊ शकतो, परंतु या वेळेपर्यंत वनस्पती पुरेसे कठोर केले पाहिजे. अक्झोरा जन्मभूमी दमट जंगले आहेत. वनस्पतीला नियमित फवारणीची आवश्यकता असते, परंतु हिवाळ्यात ते किंचित कमी होते. आपण ओल्या विस्तारित चिकणमातीसह प्लेटवर त्याबरोबर कंटेनरवर ठेवू शकता.
उन्हाळ्यात अक्झोराला भरपूर पाणी दिले जाते. हिवाळ्यात पाण्याचे प्रमाण किंचित कमी होते. संपूर्ण कोमा कोरडे होण्याची प्रतीक्षा न करता शिफारस केली जाते, परंतु प्रत्येक वेळी मातीचा वरचा थर सुकल्यावर ओलावा.